नमस्कार बाळांनो, आज आपण गुणोत्तर व प्रमाण या अकराव्या घटकातील जे आहे सरावसंच अठ्ठावीस अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आहे, खालील प्रत्येक उदाहरणात पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले प्रमाण काढा असं सांगितलेलं आहे. तर पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले प्रमाण काढायचं आहे. पहिल्यांदा उदाहरणामध्ये दिलेलं आहे की चोवीस आणि छप्पन या संख्या दिलेल्या आहे. तर या आपण पहिल्यांदा गुणोत्तरात मांडून घेऊ, म्हणजे पहिली संख्या वरती आणि दुसरी संख्या खाली छेदामध्ये. आता या दोन संख्यांना काय करायचं आहे, आपल्याला समान संख्येने भागायचं आहे. मग या दोन्ही संख्या ज्या आहे कुठल्या पाळ्यामध्ये येतात बरं, तर आठच्या पाळ्यामध्ये येतात, म्हणजेच आठने आपल्याला भागायचं आहे. तर जर आठने आपण चोवीसला भाग दिला तर उत्तर तीन येईल आणि आठने जर छप्पनला भाग दिला आठी साती छप्पन म्हणजे सात हे उत्तर येणार. म्हणजेच यांचं प्रमाण काय येणार, तर यांचं प्रमाण येणार तीनास सात. आता बघा दुसरं उदाहरण आहे. दुसरं उदाहरणामध्ये जे आहे त्रेसष्ट छेदामध्ये एकोणपन्नास आहे. तर पहिल्यांदा आपण जे आहे आपल्या संख्या लिहून घेऊया, त्रेसष्ट छेदामध्ये एकोणपन्नास. आता यांना कोणत्या संख्येने भागायचं बरं, तर त्रेसष्ट आणि एकोणपन्नास कोणकोणत्या पाड्यामध्ये येतात, तर बघा या ज्या आहे सातच्या पाड्यामध्ये येतात. मग सातने त्रेसष्टला भाग द्या तर सात नऊ त्रेसष्ट आणि सातने एकोणपन्नासला भाग द्या तर साती साती एकोणपन्नास, म्हणजेच प्रमाण काय आलेलं आहे, तर प्रमाण आलेलं आहे नवास सात. तिसरं उदाहरण आहे, या ठिकाणी तिसरं उदाहरण दिलेलं आहे बावन्न आणि पासष्ट. तर बघा आता ह्या दोन्ही संख्या आपण लिहून घेणार आहोत, बावन्न आणि पासष्ट, बावन्न छेदामध्ये पासष्ट. तर या संख्याला कोणत्या संख्येने भाग द्यायचा बरं, म्हणजे आपल्याकडे प्रमाण येईल. तर बघा या संख्येला तेराने जर आपण भाग दिला तर तेरा पाची पासष्ट आणि तेरचूक बावन्न, तर चारास पाच जे आहे आपल्याकडे उत्तर आलेलं आहे, म्हणजे यांचं प्रमाण काय आलं चारास पाच. नंतरचं उदाहरण आहे चौथं, चौऱ्याऐंशी आणि साठ. तर यांचं आपल्याला काय काढायचं आहे, प्रमाण काढायचं आहे. मग आपण जे आहे गुणोत्तर स्वरूपात यांना लिहून घेऊया, चौऱ्याऐंशी छेदामध्ये साठ. तर बघा आता या चौऱ्याऐंशी आणि साठला कोणत्या संख्येने भाग द्यायचा, तर चौऱ्याऐंशी आणि साठला जे आहे जर आपण बाराने भाग दिला तर बघा बारा पंच साठ, बारा सात चौऱ्याऐंशी, म्हणजे प्रमाण काय आलेलं आहे, तर प्रमाण आलेलं आहे सातास पाच. आता जे आहे पाचवं उदाहरण बघूया आपण. तर पाचवं उदाहरण दिलेलं आहे पस्तीस आणि पासष्ट, पस्तीस आणि पासष्ट.
गुणोत्तर स्वरूपात लिहून घेऊया. पस्तीस छेदामध्ये पासष्ट बरोबर. आता पस्तीसला आणि पासष्टला जे आहे पाचने भाग जाईल, मग पाचने भाग देऊया. तर बघा पाचच्या पाड्यामध्ये पस्तीस आहे सातव्या स्थानावर आणि या ठिकाणी जे आहे आपल्याला पासष्टला भागच द्यावा लागेल, तर पाच एक पाच, बाकी उरलेला आहे एक आणि पाच त्रिक पंधरा. तर आपलं प्रमाण काय आलेलं आहे, तर प्रमाण आलेलं आहे सातास तेरा. सहावं उदाहरण आहे एकशे एकवीस आणि नव्याण्णव ह्या दोन संख्या दिलेल्या आहेत, त्यांचं आपल्याला गुणोत्तर व प्रमाण काढायचं आहे. मग आपण गुणोत्तर स्वरूपात लिहून घेऊया. एकशे एकवीस छेदामध्ये नव्याण्णव. आता एकशे एकवीस आणि नव्याण्णव ह्या कोणत्या पाड्यात आहे बरं, तर एकशे एकवीस तर आपल्याला माहिती नाही, परंतु नव्याण्णव हा ही संख्या जी आहे ती अकराच्या पाड्यामध्ये आहे, म्हणून अकराने जे आहे नव्याण्णवला निशेष भाग जाईल तो नऊचा. आणि अकराने जे आहे एकशे एकवीसला जर भाग दिला तर अकरा एक अकरा, बाकी जे आहे एक उरला आणि या ठिकाणी एक आणि बाकी अकरा, तर अकरा एक अकरा, तसा अकराचा भाग जाईल. आणि अकराचा वर्ग जो आहे एकशे एकवीससुद्धा आहे, त्याच्यामुळे अकराचा इथे निशेष भाग जाईल. त्यामुळे जे आहे प्रमाण किती आलेलं आहे आपलं, तर प्रमाण आलेलं आहे एकशे एकवीस आणि नव्याण्णवचा अकरास नऊ. प्रश्न दुसरा आहे पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर काढा असं सांगितलेलं आहे. गुणोत्तर सांगितलेलं आहे, प्रमाण नाही. तर पंचवीस मणी आणि चाळीस मणी या ठिकाणी जे आहे दोन्ही मणी मणी आहेत, पंचवीस मणी आणि पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी. तर या ठिकाणी ज्या पद्धतीनं पहिलं उदाहरण आपण सोडवलं होतं त्याच पद्धतीनं जे आहे हे सु सुद्धा उदाहरण सोडवायचं आहे. मग आपण काय करायचं तर गुणोत्तर लिहून घ्यायचं पंचवीस छेदामध्ये चाळीस, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर काढायचं आहे आपल्याला. मग पंचवीस आणि चाळीसला कोणत्या संख्येने भाग जाईल, तर पंचवीस आणि चाळीसला जे आहे तर पाचने भाग जाईल, बरोबर ना. तर मग आपण पाचने भाग देऊया. तर पाच पाच पंचवीस आणि पाच आठ चाळीस, तर हे आलं आपलं गुणोत्तर. म्हणून जे आहे आपण गुणोत्तर लिहिलं लिहायचं आहे गुणोत्तर बरोबर बरोबर पाच छेद आठ. आणि प्रमाण जर म्हटलं तर प्रमाण म्हटलं तर कसं लिहिणार बरं, पाचास आठ या स्वरूपात आपण लिहूया. तिसरं उदाहरण आहे चाळीस रुपये आणि एकशे वीस रुपये. तर जे आहे आपल्याला काय करायचे आहे, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर, म्हणजे पहिली रास वरती आणि दुसरी रास जी आहे खाली. मग आता चाळीस आणि एकशे वीसला कोणत्या संख्येने भाग जाईल बरं, तर चाळीस आणि एकशे वीसला जे आहे चारने भाग जातो का, तर हो, चारने सुद्धा भाग जातो.
तर आता चार दहा चाळीस आणि इथं चार त्रिक बारा आणि हा शून्य. बघा आता सुद्धा दहा आणि तीसला सुद्धा भाग जातो. तर बघा या ठिकाणी कोणत्या संख्येने भाग जाईल, तर या ठिकाणी जे आहे दहाने भाग जाईल. त्याच्यामुळे जे आहे आपण परत जे आहे भागाकारच कंटिन्यू करणार आहोत. तर दहा एक दहा आणि दहा त्रिक तीस म्हणजे याचं गुणोत्तर किती आलं, तर गुणोत्तर आलेलं आहे आपल्याकडे एक छेदामध्ये तीन. प्रमाण म्हटलं तर कसं लिहिणार, प्रमाण लिहिणार एकास तीन एवढं. आता बघा या ठिकाणी तीस लिटर आणि चोवीस लिटर, मग पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, तीस आणि चोवीस या संख्या कोणत्या पाड्यात येतात बरं, त्यांनी भाग द्यायचा आहे. तर सहाच्या पाड्यात येतात का बाळांनो, तर हो सहाच्या पाड्यामध्ये येतात. सहा पंच तीस आणि सहा चोक चोवीस. गुणोत्तर किती आलं, तर गुणोत्तर आलेलं आहे पाचास पाच छेद चार आणि प्रमाण प्रमाण आहे पाचास चार. पाचवं उदाहरण आहे नव्याण्णव किलोग्रॅम आणि चौवेचाळीस हजार ग्रॅम. आता या ठिकाणी जर आपण मापनाची एकके बघितली तर ती वेगवेगळी आहे. म्हणजे एका ठिकाणी आपल्याला किलोग्रॅम दिसत आहेत आणि एका ठिकाणी ग्रॅम दिसत आहे. जसं की वरच्या उदाहरणामध्ये प्र दोन्ही ठिकाणी लिटर लिटर एवढं दिलेलं आहे, म्हणजे ही मापनाची एककी जी आहे ती समान आहे, त्याच्यामुळे गुणोत्तर काढणं सोपं गेलं. परंतु या ठिकाणी किलोग्रॅम आहे, या ठिकाणी ग्रॅम आहे. जर आपण याच पद्धतीनं लिहिलं तर ते चूक होऊ शकतं. मग आपल्याला मापनाची एकके काय करावं लागेल, समान करावं लागेल. आता तुम्ही दुकानात गेलेले आहात का, तर सर्वजण गेलेले असेल. मग जे आहे एक किलोचा तुम्ही माप बघितलेला आहे का, तर त्याच्यावर काय लिहिलेलं आहे, एक हजार एक हजार ग्रॅम एवढं लिहिलेलं आहे. एक किलोचा मागे जे आहे ते लिहिलेलं असतं किंवा त्याच्या खालीसुद्धा लिहिलेलं असतं. मग आपल्याला नव्याण्णव गुणिला जर एक हजार केलं तर आपल्याला ग्राम मिळून जाईल ना, म्हणून या ठिकाणी जे आहे नव्याण्णव हजार ग्रॅम आपल्याला मिळालेलं आहे. मग आता झाले की नाही एकके समान. मग आता काय करायचं आहे आपल्याला, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर काढायचे आहे.
तर आता जे आहे आपण काय करूया, तर या शून्यांना कट करून घेऊया. एक एकास एक शून्य कट करायचं, तर तीन शून्य आपण कट केले. मग आता आपल्या जवळ किती राहिले, नव्याण्णव छेदामध्ये चौवेचाळीस. आता भाग देणं किती सोपं झालं बरं. तर आता आपण भाग देऊया. अकराचा भाग जाईल ना, मग अकरा नव नव्याण्णव आणि अकरा चौक चौवेचाळीस. तर आपण गुणोत्तर लिहूया. गुणोत्तर काय आहे, नवास चार. आणि प्रमाण जर तुम्हाला लिहायला सांगितलं तर तर प्रमाण असेल नवास चार. आता या ठिकाणी जे आहे सहावं उदाहरण आहे एक लिटर आणि दोनशे पन्नास मिलीलिटर. एक लिटर आणि दोनशे पन्नास मिलीलिटर. बघा आता हे कसं सोडवायचं, प्रमाण सारखे आहेत का, मापं समान आहेत का, तर नाही, माप समान नाही. मग आता काय करायचं, तर एक लिटर बघा एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर होते. जसं या ठिकाणी आपण बघितलं की एक किलोग्रॅम एक किलोग्रॅम इथे लिहून घेऊ आपण, एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम. तसंच या ठिकाणी सुद्धा एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर. मग आता इथे एकच दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट एक हजार लिहिलं तरी चालेल. मग आपण लिहूया एक हजार छेदामध्ये दोनशे पन्नास मिली. मग आता भाग देऊया, एक हजार छेदामध्ये दोनशे पन्नास भागेला आपण जर दोनशे पन्नासचा भाग दिला तर तर दोनशे पन्नासनी भाग द्यायला थोडं कठीण जातं आहे की नाही. मग आपण सोपं उदाहरण करूया. तर बघा शून्य शून्य कट करा, केले ना आता. तर मग आता या ठिकाणी पंचवीस चूक शंभर आणि पंचवीस एक पंचवीस, म्हणजे तुमचं गुणोत्तर किती आलं, तर गुणोत्तर आलेलं आहे चार छेद एक आणि प्रमाण असेल चारास एक. आता या ठिकाणी बघा सातवं उदाहरण आहे साठ पैसे आणि एक रुपये. तर एक रुपये म्हणजे किती पैसे बाळांनो, एक रुपया म्हणजे जे आहे शंभर पैसे. मग या ठिकाणी जे आहे पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले प्रमाण. आता काय करायचं आहे आपल्याला, भागाकार करायचा आहे. तत्पूर्वी जे आहे आपल्याला शून्य कट होते का, तर होते है ना. मग आता आपल्याकडे काय राहिलेलं आहे, सहा छेद दहा भागेला दोन केले तर उत्तर काय येईल, तर दोन्ही सहाला भाग द्या, उत्तर आलं तीन, आणि दोन्ही दहाला भाग द्या, उत्तर आलं पाच. म्हणजे गुणोत्तर आपल्याला आपल्याकडे आलेलं आहे गुणोत्तर बरोबर तीन छेद पाच आणि प्रमाण प्रमाण आहे तीनास पाच. आठवं उदाहरण आहे सातशे पन्नास ग्रॅम आणि या ठिकाणी एक छेद दोन किलोग्रॅम. आता एक छेद दोन किलोग्रॅम म्हणजे काय असतं तर अर्धा किलो. तर आपल्याला काय करावं लागेल, एक एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम होते आणि या ठिकाणी अर्धा किलो दिलेला आहे, तर अर्धा किलो म्हणजे जे आहे पाचशे ग्रॅम होईल. आता एकके समान झाली, ग्रॅम ग्रॅम म्हणजे पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले प्रमाण गुणोत्तर काढूया. आता या ठिकाणी जे आहे सातशे पन्नास आणि पाचशे, पहिल्यांदा यांचे या दोन्ही संख्यांचं निरीक्षण केल्यास जे आहे शून्य शून्य कट करूया. नंतर पंच्याहत्तर छेदामध्ये पन्नास. तर आता भागिले जे आहे आपण पंचवीस जर केलं तर तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंचवीस दोन्ही पन्नास. गुणोत्तर किती आलं, गुणोत्तर बरोबर तीनास दोन आणि प्रमाण किती आलं तर प्रमाण आहे तीनास दोन, इथे सॉरी तीन छेद दोन. तर या ठिकाणी जे आहे एकशे पंचवीस सेंटीमीटर आणि इथे एक मीटर दिलेला आहे. पहिल्यांदा जे आहे आपण मापनाची एकके समान करून घेऊया. आता एक मीटर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर होते, हे लक्षातच ठेवायचं. आता मापन माप झाली आहे समान. या ठिकाणी एकच मीटर आहे म्हणजे आपल्याला शंभर सेंटीमीटर लिहावं लागेल. मग आपण लिहून घेऊया एकशे पंचवीस छेदामध्ये शंभर, एकशे पंचवीस छेदामध्ये शंभर लिहिले, भागीला करावं लागेल आपल्याला पंचवीस. तर पंचवीस पाचशे एकशे पंचवीस आणि पंचवीस चूक शंभर. गुणोत्तर असेल आपलं पाच छेद चार आणि प्रमाण पाचास चार. तिसरं उदाहरण आहे तिसरं उदाहरण आहे रीमाजवळ चोवीस वह्या व अठरा पुस्तके आहेत, तर वह्यांचे पुस्तकांशी असलेले गुणोत्तर काढा. पहिल्यांदा दिलेले आहे चोवीस वह्या, मग आपण लिहून घेऊया वह्यांचे म्हटलेलं आहे, वह्यांचे म्हणजे वह्यांचे जे चे म्हटलेलं आहे ते वरती आणि या ठिकाणी आलेले आहे पुस्तके.
वह्या आहे चोवीस आणि पुस्तके आहेत अठरा. मग या चोवीस आणि अठराला कोणत्या संख्येने भाग जाईल तर सहाने भाग जाईल. सहा चूक चोवीस आणि सायंत्रिक अठरा. तर गुणोत्तर काढायला सांगितलेलं आहे, म्हणजेच वरच्याच पद्धतीनं गुणोत्तर लिहिलं तरी चालेल. गुणोत्तर आलेलं आहे आपल्याकडे चार छेदामध्ये तीन. आणि प्रमाण जर लिहायचं असेल तर कसं लिहिणार, प्रमाण लिहायचं असेल तर आपण लिहूया चारास तीन. उदाहरण आहे, मैदानामध्ये क्रिकेटचे तीस खेळाडू व खो खोचे वीस खेळाडू प्रशिक्षण घेत आहे, तर क्रिकेटच्या खेळाडूंचे एकूण खेळाडूंशी गुणोत्तर लिहा असं सांगितलेलं आहे. आता क्रिकेटचे खेळाडू किती आहेत तीस, खो खोचे खेळाडू किती आहेत वीस आणि एकूण मिळून किती खेळाडू झालेले आहेत तर पन्नास. आता विचारलेलं काय आहे, क्रिकेटच्या खेळाडूंचे क्रिकेटचे खेळाडू आणि एकूण खेळाडू यांचं गुणोत्तर बरोबर क्रिकेटचे खेळाडू आहे तीस आणि एकूण खेळाडू आहे पन्नास. हे झालं गुणोत्तर. आता जे आहे आपल्याला काय करायचं आहे तर भाग द्यायचा आहे. तर बघा भाग देण्याची काही गरज नाही, इथे जर आपण शून्य शून्य कट केला तर आपलं जे आहे गुणोत्तर किती आलेलं आहे तीनास पाच. म्हणजे आपण गुणोत्तर लिहिणार आहोत, गुणोत्तर बरोबर तीनास पाच. फक्त गुणोत्तर विचारलेलं आहे म्हणून गुणोत्तर लिहिलं तरी चालेल. आता स्नेहलकडे पाचवा प्रश्न आहे, स्नेहलकडे ऐंशी सेंटीमीटर लांबीची लाल रिबीन आहे व दोन दशांश वीस मीटर लांबीची निळे रिबीन आहे, तर लाल रिबीनीच्या लांबीचे निळ्या रिबीनीशी असलेले गुणोत्तर काढा असं सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी सेंटीमीटर दिलेले आहे आणि इथे मीटर दिलेले आहे. मग आता पहिल्याच उदाहरणामध्ये आपण बघितलेले आहे की एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, मग एक दिलेले आहे ऐंशी सेंटीमीटर, ऐंशी सेंटीमीटर लाल रिबीन, लाल रिबीन आणि दोन दशांश वीस मीटर आहे निळी रिबीन, निळी रिबीन.
तर आता जे आहे आपल्याला एकके समान करायचे आहे. तर बघा दोन दशांश वीस गुणिला शंभर करायचं आहे आपल्याला. तर जे आहे आता बघा आपण लिहून घेऊया, दोन दोन हा शून्य आणि ही शंभर, हे दोन शून्य पण लिहायचे आहेत. तर आता जे आहे दशांश चिन्ह कुठे द्यायचं, इथे कुठे होतं तर दोन घरांआधी, मग इथे सुद्धा जे आहे आलेल्या गुणाकाराच्या दोन घरांआधी आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजे आपल्याजवळ किती आलेली आहे निळी रिबीन, तर निळी रिबीन आलेली आहे आपल्याकडे दोनशे वीस सेंटीमीटर, दोनशे वीस सेंटीमीटर. तर आता जे आहे आपल्याला काय करायचं आहे, लाल रिबिनीचे निळ्या रिबिनीशी असलेले गुणोत्तर काढायचे. आता तुम्हाला समजलं ना कसं लिहायचं, तर लाल रिबिनीचं किती आहे तर ऐंशी आणि निळ्या रिबिनीचं जे आहे दोनशे वीस सेंटीमीटर. आता बघा आपण अत्यंत सोपं करून देऊया, या ऐंशी आणि दोनशे वीसचे काय करूया गुणोत्तर काढूया. आता आठ छेदामध्ये बावीस, तर भागीला करायचं आहे आपल्याला, भागीला दोन करूया आणि या ठिकाणी सुद्धा दोन. तर आठला भाग दिलं तर चार येईल आणि दोननी जर भाग दिले तर अकरा येईल. म्हणजे गुणोत्तर किती आलेलं आहे, तर गुणोत्तर आलेलं आहे चार छेद अकरा. आता प्रमाण जर लिहायचं असेल तर कसं लिहिणार, लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल, परंतु जे आहे एखाद्या गोष्टीचा आपण वारंवार सराव केला तर ती काय होते, कायम लक्षात राहते. मग आता जे आहे सहावा प्रश्न, शुभमचे आजचे वय बारा वर्षे आहे, शुभमच्या वडिलांचे आजचे वय बेचाळीस वर्षे आहे, शुभमची आई त्याच्या वडिलांपेक्षा सहा वर्षांनी लहान आहे, तर खालील गुणोत्तर काढा असं सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला शुभमचे आजचे वय दिलेले आहे बारा वर्ष, वडिलांचे वय दिलेले आहे बेचाळीस वर्ष आणि शुभमच्या आईचे वय जे आहे वडिलांच्या वयापेक्षा सहा वर्षांनी त्या लहान आहेत. त्याच्यामुळे आपण काय केलं, बेचाळीस वजा सहा केलं, म्हणजे त्यांचं वय जे आहे छत्तीस वर्ष आलं, म्हणजे शुभमच्या आईचे वय जे आहे छत्तीस वर्ष आहे. आता शुभमच्या आजच्या वयाचे आईच्या आजच्या वयाशी गुणोत्तर काढायचं आहे. मग आपण जे आहे काढणार आहोत, तर बघा शुभमचे आजचे वय किती आहे बारा वर्ष आणि त्याच्या आईचे आजचे वय किती आहे छत्तीस वर्ष. मग आता काय करायचं आहे, आपल्याला भाग द्यायचा आहे. तर आपण जे आहे या दोन्ही संख्या ज्या आहे बाराच्या पाढ्यात येतात, त्याच्यामुळे बारानीच भाग देऊया.
तर बारा एक बारा आणि बारा त्रिक छत्तीस. तर हे जे आहे यांचं गुणोत्तर एकास तीन आहे. तर त्यातीलच दुसरं उदाहरण आहे, शुभमच्या आईच्या आजच्या वयाचे वडिलांच्या आजच्या वयाशी गुणोत्तर. आता आईच्या आजच्या वयाचेच म्हटलेलं आहे, वडिलांच्या आजच्या वयाशी, मग आईचे वरती लिहायचे म्हणजे अंशामध्ये लिहायचे आणि वडिलांचे छेदामध्ये लिहायचे. आता बघा या दोन संख्या कोणत्या पाढ्यामध्ये येतात, तर त्या संख्येने जे आहे आपल्याला भाग द्यायचा आहे. छत्तीस भागेला सहा आणि बेचाळीस भागेला सहा, तर उत्तर येणार आहे तर सहा सहा छत्तीस आणि साईन साती बेचाळीस, तर गुणोत्तर आले सहा छेद सात. तिसरं उदाहरण आहे, जेव्हा शुभमचे वय दहा वर्ष होते तेव्हा शुभमच्या वयाचे त्याच्या आईच्या त्यावेळच्या वयाशी गुणोत्तर. आता शुभमचे वय आजचे वय काय दिलेलं आहे बारा आणि दहा वर्ष म्हणजे बारातून दोन गेले तर दहा आलेलं आहे. आता आईचे वय आजचे वय काय आहे छत्तीस, हे झाले आजचे आणि हे झाले त्यावेळेचे त्या वेळेचे. तर त्यावेळेचे जे आहे छत्तीस वजा दोन करावं लागेल, तर छत्तीस वजा दोन जे आहे ते चौतीस होणार आहे. मग या ठिकाणी जे आहे आईचे शुभमच्या वयाचे शुभमच्या वयाचे म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला शुभमचं वरती घ्यावं लागेल. शुभमचं वय किती आहे दहा आणि आईचे त्यावेळेचे वय काय आहे तर चौतीस. तर या ठिकाणी जे आहे बघा दहा भागीला दोन करावं लागेल आणि चौतीस भागीला दोन करावं लागेल. तर या ठिकाणी पाच आणि इथे बे एक बे आणि बे साती चौदा, म्हणजे गुणोत्तर आलेलं आहे पाच छेदामध्ये सतरा. समजलं तुम्हाला? जर हा व्हिडिओ आवडत आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.